नमस्कार मंडळी, अक्काच किचनमध्ये अक्का तुमचं स्वागत करत आहे. आज आपण छान उलटा वडापावची रेसिपी करणार आहे. नाश्त्याला पण छान आहे आणि संध्याकाळी स्वयंपाक भाजीपोळी खायची कंटाळा आला तेव्हा पण ही रेसिपी खूप छान आहे. त्यासाठी तुम्ही बटाटे उकडून घ्या, हिरवी मिरची, लसूण, आलं, धणे, जिरे, बडीशोप छानपैकी दळून घ्या. कढईमध्ये तेल टाका, त्यामध्ये हिरवी मिरचीचं वाटण टाका, कोथिंबीर टाका, हिंग टाका थोडासा. मस्तपैकी छान ते परतून झाल्यामध्ये उकडलेले बटाटे टाका, थोडीशी हळद, मीठ, शिजवलेले थोडेसे वाटाणे. आता हिरवे वाटाणे पण खूप छान मिळतात, भरपूर वाटाणे टाका छान फ्राय केलेले त्याच्यामध्ये आणि छान परतून घ्या. हा आपल्या नाशिकचा फेमस वडा उलटा वडापाव आहे, खूप छान लागतो तो. छानपैकी भाजी परतून त्यामध्ये मटार घालून थोडीशी कोथिंबीर घाला, कढीपत्त्याचे तुकडे पण करून घाला. ब्रेडला गोल आकारात कापून घ्या, छानपैकी गोल गोल ब्रेड करून घ्या. हिरवी चटणी करा त्यासाठी कोथिंबीर, पुदिना, दोन तीन हिरव्या मिरच्या, धने पावडर, थोडीशी गाठी शेव पण टाका त्या चटणीमध्ये. मस्त घट्टसर चटणी तयार होते. लिंबू पिळा, मीठ टाका, साखर टाका चटणीमध्ये. छान चटणी पण हिरवी तयार होते. ब्रेड छान गोल आकारात काढून घ्या.
एवढी ब्रेडची.
काही जण हा उलटा वडापाव पावाबरोबर सुद्धा करतात, पण मी ब्रेड बरोबर केलाय, खूप छान लागतो आणि छान होतो. एक उलटा वडापाव खाल्ला तरी पोट एकदम छान भरून जातं. ब्रेड छान गोल कापून घेतल्यानंतर एका ब्रेडच्या स्लाईडला टॅमॅटो सॉस, एका ब्रेडच्या स्लाईडला हिरवी चटणी लावून ठेवा. सगळ्या ब्रेडला एका ब्रेडला टॅमॅटो सॉस, काहींना हिरवी चटणी असं लावून बाजूला ठेवा.
त्यामध्ये चीज स्लाईस घाला किंवा तुम्ही.
चीज किसून पण घालू शकता, पण चीज स्लाईड घाला. नंतर दोन्ही साईडला बटाट्याची भाजी लावायची असते आपल्याला. आपण जी वाटाणा बटाट्याची भाजी केलेली आहे, आपण जी वाटाणा बटाट्याची छान भाजी केलेली आहे ती आपल्याला दोन्ही ब्रेडच्या स्लाईडच्या मागच्या बाजूनी लावायची आहे. त्यासाठी आपण बॅटरसाठी बेसन, मीठ, जिरे, ओवा, हिंग याचं छान बॅटर करून घ्यायचं आहे. थोडंसं घट्टसर करायचं, पातळ करायचं नाही, सोडा घालायचा नाही. या उलटा वडापावमध्ये तेल अजिबात येत नाही, तुम्ही करून बघा मग तुम्हाला खात्री पडेल. अजिबात तेल घेत नाही ते, एकदम छान असे छान होतात. लहान मुलं पण आवडीने सॉस बरोबर खातात. मस्तपैकी दोन्ही बाजूनी बटाट्याची भाजी लावल्यानंतर पिठात घोळवून छानपैकी तळून घ्यायचे आहे. खूप सुंदर होतात. त्याबरोबर तुम्ही मिरच्या तळून घेऊ शकतात किंवा सॉस बरोबर खाऊ शकतात किंवा ही हिरवी चटणी केली आहे त्याबरोबर पण खाऊ शकतात. खूप छान लागतात ही रेसिपी. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त खा, मस्त रहा.